तर आज आम्ही बनवत आहोत बोंबील आणि हलवा फ्राय.
हलवा.
बोंबील आणि हलवा फ्रायला आम्ही गार्निश करून ठेवलं, मुरत ठेवलेत अर्धा तास.
हलवा फ्राय
त्याच्यानंतर त्यासाठी त्याने लावले हळद, मीठ, मसाला, थोडंसं कोकम, लिंबू आणि अर्धा तास मुरत ठेवले आणि आता फ्राय करण्यासाठी तयारी.
बोंबील, बोंबील फ्राय.
हे आहेत. त्या फ्राय करण्यासाठी आम्ही घेतला रवा, थोडं तांदळाचं पीठ, थोडा मसाला, मीठ तर ऑलरेडी टाकलेलं होतं. तर अशा तऱ्हेने आता हलवा फ्राय चालू आहे. अर्धा तास मुरत ठेवले तर चांगलं मीठ, मसाला, कोकम, आंबटपणा चांगला येतो आणि कुरकुरीत चांगले होतात. थोडंसं लिंबू मारायचं, थोडंसं आबूळ टाकायचं कोकमचं. अशा तऱ्हेने आज चालू आहे हलवा, हलवा फ्राय आणि बोंबील फ्राय.
अशा तऱ्हेने आता हे बोंबील फ्राय, बोंबील आणि ही हलवा फ्राय, हलवा फ्राय करायची आहे.
हलवा,
आणि मसाला घेतला आहे, ह्याच्यामध्ये काय टाकलंस तू?
रवा, मसाला, हळद.
रवा, मसाला, हळद आणि मीठ. मीठ पण टाकलं असेल ना?
मीठ मच्छीकच ह्यात नाही.
मीठ फक्त मच्छीकच. अशा तऱ्हेने ही उर्मिला साळवी मच्छी फ्राय करताना.
चिक लावलेला आहे ना. हम्म. हम्म.
हे बघा, हा हलवा, हलवा फ्राय.
हलवा फ्राय.
आडवी टाक, दोन आडवी टाक. असा मसाला लावून घ्यायचा. रवा, रवा आणि मसाला घेतला याच्यात टाकले ना, आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचं असं.
तांदळाचं पीठ, मसाला.
हे बघा, अशा तऱ्हेने
हम्म.
हे आता टाकलं आहे आपल्या ह्याच्यामध्ये तव्यावर हलवा. आणि हा हलवा थोडासा अजून भाजून घेणार आहे. आता हे हलवा झाला की मग बोंबील टाकणार आहेस.
हो.
ठीक आहे. बघा, बोंबलाला पण असं हे मसाला लावून घेतलेला आहे आणि हे पण ठेवलेले आहेत आपले गार्निश करायला. काय याच्यामध्ये काय टाकलं होतं गार्निश करायला? काय काय टाकलं होतं तो?
मसाला, हळद, सर्व.
अरे मसाला, हळद दुसरं काय?
आगूळ, आगूळ.
मसाला सांग ना. मसाला, हळद, आगूळ असतं कोकमाचं आणि लिंबाचा रस.
लिंबाचा रस.
अच्छा, हे बघा, आता हे भाजून झालं की तुम्हाला हे दाखवतो.
हम्म. आला पण.
ठीक आहे. अशा तऱ्हेने हा आहे हलवा फ्राय आणि हा आहे बोंबील फ्राय.
तेल जास्त टाकलेलं नाही आहे, म्हणजे तेल जास्त नाही, पण तव्यावर मच्छीबरोबर टाकलेलं आहे तेल. जास्त तेल ते बरं नाही वाटत. नंतर मग आता थोड्या टायमाने पलटी करणार, बरोबर ना? किती मिनिटांनी पलटी करणार? 5 मिनिटांनी?
हम्म.
5 मिनिटांनी नाही, 2-3 मिनिटांनी पलटी करणार आहे.
मिनिटांनी करायचं बारीक गॅसवर.
तर आता पलटी कर बघूया. हे बघा, अशा तऱ्हेने आहे आता हलवा फ्राय. ते पण कर. असं तेलाचं जरा हे कर, तवा जरा हे जरा फिरव, म्हणजे तेल जरा निघून घेतो आपला एकदा असं. हां, ओके, ठीक आहे. अशा तऱ्हेने लावू परत एकदा. हे बघा, असं पीठ लावून घ्यायचं. पीठ नाही, रवा चटणी असं लावली तर लावून घ्यायचं आणि हे असं तव्यावर टाकायचं. हे बघा, लावून घेतले म्हणजे असं लावून घेतलं ना की ते पटापट आपण टाकू शकतो तव्यावरती. अशा तऱ्हेने बोंबील fry made by Urmila Salvi,
हम्म.
made by Urmila Salvi, bombil fry आणि हलवा फ्राय. हे बघा, आता एकदा होतील असतं ना, एक दोन झालं ना, ठीक आहे. अशा तऱ्हेने आता 2-3 मिनटं झाली तर परतून घ्यायचे ते. आणि हे आपण लावलं होतं रवा, थोडं तांदळाचं पीठ, मसाला आणि हे गार्निश करून ठेवलं होतं आम्ही आबोळ, थोडंसं लिंबू, थोडंसं आलं लसूण पेस्ट असं लावून ठेवलं होतं अर्धा तास. आणि आता ते झालं आहे फ्रायला तयार. आणि ही झाली आपला हलवा तयार. बघा हलवा फ्राय. तर आता तुम्हाला परत दाखवतो हे फ्राय पण झाल्यावरती 2-3 मिनटं, 2-3 मिनटं जास्त जास्त नाही झालं जरा परत तेल जास्त नाही घेतल्यामुळे असं तवा तवा हे करायला लागतं, मग सगळीकडे तेल लागतं असं आहे. तेलाचा मारा जरा कमीच घ्यायचा असतो मच्छी फ्रायला, पण जास्त तेल बरं नाही. अशा तऱ्हेने हे चालले आपले आता मच्छी फ्राय. आणि काल झाली आपली बाप्पाची अनंत चतुर्थी आणि आज बुधवार आम्ही आणली मच्छी, बरोबर ना?
अशा तऱ्हेने आता 2-3 मिनिटात बोंबील पलटी मारायचे असतात. काय बोंबील असतात त्याला शिजायला टाईम लागत नाही फ्राय व्हायला. आणि थोडे नरम असतात पण थोडेसे हे झाले पाहिजे. अशा तऱ्हेने आता एकदा पलटी मारलं की 5 मिनिटांनी झाले आपले मच्छी फ्राय, बोंबील फ्राय. आणि बोंबील जरा खायला पण फ्राय बरं वाटतं, मग टेस्टी असतात खायला. ठीक आहे, अशा तऱ्हेने आता झाले पलटी मारून. पलटी मारली तयार झाले की तुम्हाला एक वेळ दाखवतो आपली मच्छी हलवा आणि बोंबील फ्राय. धन्यवाद. मी वासुदेव रामचंद्र साळवी. माझा जर व्हिडिओ आवडला
माझा जर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
सांगा.
मी Vasudev Ramchandra Salvi, Urmila Salvi.